उतरून ये. हाय फ्रेंड, माझे माझे युट्यूब.
हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे.
हे बघा माझी सायकल.
हम्म.
आता मी तुम्हाला फिरून दाखवते.
लगेच फिरून दाखवते बा.
मला नाही दाखवते. आता बघा ही फिरून मी कसं दाखव दाखव नीट दाखव असं वरती.
मी आले लगेच.
या. काय गरज नाही माग.
किती वेळ लावते ही? इकडे माझी हळद आहे. घरातल्या माणसाने जर का शोधायला सुरुवात केली तर माझी वाट लागेल. अहो, किती वेळ अजून? मिळाली का चावी?
हम्म, नाही ना, बाहेर सुद्धा नाही. मी तिकडे बघते.
बायको, बायको, सरप्राईज आलाय तुझा नवरा.
हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे.
बायको, बायको,
झालं का जेवण सगळ्यांचं?
बायको, इतनी देर लगाती काय को? हम्म?
आणि आज सायकल काढली खूप दिवसात ना.
खूप दिवसात मी उतरू बी शकते.
हम्म.
सीट माग नाहीये, तोडले सीट मी.
हो का?
ही अशी मी अशी मी उतरू शकते.
होय.
हे बघा, मी आता अशी उतरू शकते. पडणार बी नाही. आता मी अशी बी अशी बी बसू शकते.
हम्म, नाही नाही,
मी अशी.
कोणीच नाही. माझा विश्वास नाही. मग नक्की कोणतरी असणार. मला बघायचं, बघ बघ.
अहो.
वा वा, लगेच झाली सर. आता हळद आहे.
आता मी कशी
लगीन झालं?
बोल ना तिथं.
आणि मी सायकल खेळते.
मला नाही ठरव असेल इथंच कुठेतरी. आज हळद आहे त्याची, कुठं जाणार नाही तो.
हाय.
बघ घरात आहे काय. अहो, तो घरात बी नाही म्हणून विचारते ना तुम्हाला.
तुम्ही बघितलं का गोपाळला कुठं?
हाय फ्रेंड्स,
पोरांनो, तुम्ही कुठं बघितलं का रे गोपाळला?
झालं सगळ्यांचं जेवण वगैरे? आमचं आताच झालं जेवण.
अरे इथं नवरदेवच हजर नाही.
आम्ही आज काय केलं तर तिथे आपल्याला वरण भात, अंड्याच्या पोळ्या.
अयो, हळद सोडून कुठं गेला असेल?
खूप छान झालं त्या पोळ्या, छान केल्या त्या साक्षीने.
इकडून आलाय तिकडे.
आज चिक्की केला ह्यांनी, दूध आणलं आम्ही.
काय झालं बायको? खूप त्रास होतो ना.
दीदीने सायकल काढली, ती दीदी सायकलीनं खालीच उतरा नाही.
मी एका बरोबर होतो.
हिला जयंतीला घेतलेली सायकल अशी. हा काय
का तो ही तुझी बाई?
हा का
डेटॉल आव्यांच्या संरक्षणासाठी इंडियन मेडिकल असोसिएशनने शिफारस केलेले.
साक्षी गेली जरा बाहेर. हॅलो, हाय, काय म्हणता मॅडम?
आहे का तू? आज कुठे गेली?
हां, जेवण झालं की? तुमचं झालं का? आमचं आत्ताच झालं जेवण.
इतकं मस्त मौसम, तरीही मूडचा बँड वाजला.
पाऊस आहे का तुमच्या इकडं?
बाथरूम डल तर मूडही डल.
डिटर्जंटने घासतो का
डिटर्जंट हटवा, हार्पिक बाथरूम क्लीनरची चमक आणा. हा मान्सूनचा चिकटपणा काढतो आणि करतो दहा पट जास्त स्वच्छ. हार्पिक बाथरूम क्लीनर, बाथरूम चमके बने.
बोल की दीदी. तिला छत्री घेतली बघा हिने, या मम्मीने घेतली छत्री.
हे बघा,
कुठे तिथे आणि तिथे तिथे.
ह्याला शिट्टी बी आहे.
कुठले? हा पिलो आहेत आहे का?
मी पोलीस आहे. या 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 या, जावा जावा, जा पुढं पुढे जा, जा जा पुढं.
वाजू नको म्हणतात मॅडम.
मग कोण आहे?
तेजस्विनी चव्हाण आहेत.
शांत करतो.
काही काम कर.
दा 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 दा. ए नाश्ता की नाश्ता आवडलेलो आवडलेलो नाश्ता की नाश्ता आवडलेलो. नाश्ता की नाश्ता आवडलेलो आवडलेलो नाश्ता की नाश्ता आवडलेलो आवडलेलो. डंग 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 डंग.
बर बोल.
हाय.
बोल की.
काय बोलू?
तुला काय शिकवलं स्कूलमध्ये?
शिकावलं काहीतरी अभ्यास.
हा अभ्यास शिकवलाय. काय शिकवला?
हा? अभ्यास
हा,
गे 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 उद्या
हिला स्कूलमध्ये छत्री सांगितलेली, ती छत्री आणली. छत्रीला नादावले सारखं सारखं त्या छत्रीवर खेळते. शिट्टी आहे त्याला, ती शिट्टीच वाजवते सारखी. का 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 का
असं बटन दाबायचं
तिथली कॅन्डेड पावडर आण
का?
बेडवरची आणखी आली का घेऊन? झालं सगळ्यांचं जेवण वगैरे काय? आमचं तर आता झालं, बडीशेप खाल्ली. तिथं आहे ना बेडवरती, बे चार्जिंग लावले तिथं. मस्तपैकी तिने वांग्याची भाजी होती. आता साक्षी येईल बघा.
आता आपण बँकच
साक्षी बरंच बोला तुम्ही.
लय पप्पा वरती हाय.
होय.
लय चढून कसं काढू? मी छोटी आहे अजून.
बर.
मॅटर खूप दारू
तुम्हाला तिच्या अक्षर
तुम्ही एक काम करा, लवकरात लवकर घरी जा. दागिने आणि पैसे काढून माझ्या तुम्हाला लवकरच मुंबईला पाठवायचं
धर मम्मीला दे.
कर सकती हूँ.
विक्रम जय जितना भी
तो मम्मी आली तुझी आता, ती मम्मी माझी.
दे
हम्म.
तुमची रेंज जाती मोबाईलची. हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कशा आहात सगळे?
दीदी,
बरे आहेत ना?
ए दीदी, इकडे.
तर काय झालं माहिती आहे का, आमचं जेवण आत्ताच झालं बघा, बडीशेप वगैरे खाल्ली. आणि आता तुम्हाला मला तुम्हाला मी दुपारी व्हिडिओ कॉल म्हणजे लाईव्हवर येणार होते, पण टाईम लय झाला, पाऊस पण भरपूर येत होता बघा. आता तुम्हाला एक दाखवते मी काय के आणले म्हणजे नाही सारखी पन्नास वेळा रेंज जाती ना, त्याच्यामुळेच लय प्रॉब्लेम होतोय बघा. आता भांड्याचा ढीकची ढीक पडलाय माझ्या, पण आता काय करता, थांबा दाखवते थांबा म्हणतात त्या दिवशी थोडा राहिलेला होता ना. दिदो इकडे ग,
काय माहिती?
कसं झालं बघा इकडे ना हो की काय छान झालं. काय
काय
गरम आहे का उदी गार आहे?
काय हा
काय
कोण आहे?
काय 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 झालं भावा? याचे व्हिडिओ झाला एडिट एकच केलाय पण छान लय गोड झालं बघा, खरवस आहे हा. या कोणाला खायचं असेल तर. ए ए हिला असं खेळायला लागतो काय? ए दीदी गप ना दीदी, थांब पप्पाला सांग थांब.
नको नको.
लय गोड झालाय. हात धु, हात धु तसं मला हात पुसू नको अंड्याचा अजिबात. ए दीदी हाय.
फॉर्म्युला कपाटीवर उत्कृष्ट टिकतो. उत्कृष्ट स्वच्छता आणि
हं.
ही आहे तुमच्या स्वप्नाची सवारी.
काय बाया दीदीची पॅन्ट आहे आमच्या का. मग अशी माझी बांगडी होती ना, त्याचा खडा जो असतो ना छोटासा मोती टाईप असतो, तोच डोळ्यात गेलता ह्या माझ्या. डायरेक्ट असं केलं का लाल झालं का खाली लाल आहे का. का तुम्हाला दाखवते का, तिथून तिथून असं असं करत तिथं आणला मी बाया, कसा आणला माझा मलाच माहीत.
ओके ओके ठीक आहे भावा, बघते मी, माझं झालं की लाईव्ह बोलणं झालं की बघते. सकाळी मी लाईव्हवर आलते असं बरोबर सव्वा अकरा वाजता आलते बघा. पण कसं झालं, थोडासाच व्हिडिओ काढला आणि मग नंतर मग मी बंदच केला बरं का, कारण कोण होतं काय कळलं नाही आहे मला. दिजा धरा, तुमचा मित्र बोलतोय बोला.
बोल की चांगलं बोल की झालं मन काय बोलायचं. बोल.
बाय बाय.
त्यांचा आल्या आल्या माझ्या बरोबर वाद झाला, मी खरं ती सांगते.
आता मी बोलू
आल्या आल्या कामावरून आल्या आल्या वाद झाला. कसं आहे माहितीये का? ओके ओके, असं तसं काय नाही बरं का, पण कोण होतं काय कळलंच नाही मला. ती म्हणत म्हणत आहे सारखंच इथून तिथून सिंदूर भरा, अमकं करा तमकं करा. बाबा म्हणलं हो का, आमच्या इथं नाही सिंदूर आणि फिंदूर तसलं काय नसतं, आम्ही खेड्या गावात नाही राहत म्हणलं, जाऊ दे तिकडंच म्हणलं बाबा. काय सारखं त्याने डोकंच आउट केलं लय.
काय माहित बाळा असं का होतंय?
कुठे आहात तुम्ही?
दीदीच्या आपल्या सायकल बघितली का? दीदी कशी सायकल खेळती. आणि मग ते झालं, दीदीला आणाय गेली. मी काय सांगत होती बाय, गेलंच माझ्या लक्षात ना हो. काय अचानक असं आठवतं आणि परत काय होतं तेच कळत नाही. हा, ह्यांची माझी कशावर वाद झाला थोडासा. तिच्या स्कूलमध्ये रेन डे आहे सॅटरडेला, तर छत्राचा आणा, अमकंच आणा, तमकंच आणा, रेनकोटच आणा.
वापरायची मला
बरं ठीक आहे म्हणलं, आता काय करायचं मलाच काय कळना.
It's okay sir. तुम्ही एक काम करा, लवकरात लवकर दागिने आणि पैसे काढून मला येऊन द्या.
मग
मला लवकरच मुंबईला पाठवायचे.
ये धोका नहीं है.
मग ती झालं की काय झालं,
मुझे दूर
सापडलं तिला.
बस आता.
अं,
बस. आ, बस.
हम्म.
मंजिरीने मायाला अथर्वच्या डोक्यात अॅनिव्हर्सरीच्या निमित्ताने अंबिकाबद्दल विचार सुरू करायचं सांगितलं.
तसं नाही, काय होतं माहिती का, अचानक लिंक तुटती, वेगळंच काहीतरी होतं, असं झालं.
बस तिथं बाळा.
ते आले आणि मग मी काय शाहून काहीतरी झालं तर त्यांनी माझ्या हातात दिली पिशवी. पिशवी दिली तर मी काय म्हणलं, पोरीच्या हातात कशाला देताय म्हणलं, भाजलं बिजलं काय असलं तर नाही का.
आणि पकडून घेत आहे.
आणि मग ते म्हणले की काय नाही, वडापाव घेऊन आलतं येताना गरम गरम, ती खाल्लं. बांगड्या हातात नसल्यावर कसं हात दिसतात भुंड बघा, घालायच्यात मला बांगड्या. आता रंग याला पंचमीला ग भरणार आहेत ते मला म्हटलं भरणार आहे म्हणून, बघू आता काय करतात काय नाही करत. त्यांचा बड्डे बी सोळा तारखेला आहे आता जुलैमध्ये.
लय लांब आहे.
मी सरप्राईज देणार होती त्यांना, पण काय नाही, हे असेच करते येड्यागत, त्याच्यामुळं जाऊ दे तिकडे. सरप्राईज बिप्राईज काय नाही त्यांना, डायरेक्टच ऑन the spot करणार होते मी. पण नाही, ते म्हणले नको मला ही नको ती नको, काय द्यावं हेच मी कन्फ्युज आहे इतकं की मला काय समजेनाच काय नक्की द्यावं नाही का. कधी आपण कुणाला गिफ्ट दिले नाही. आज जसं माझं लग्न झालंय ना, अं,
हॅलो आई, बोल ना.
हो, पंचमी जवळ आली. आणि मग तसं मला काहीच लक्षात येत नाही की काय पुरुषांना द्यायचं आहे नाही का असं. आपण कधी दिलंच नाही तर काय करायचं. मग त्यांना म्हणलं ड्रेस घेऊ, तर मला म्हणजे ड्रेस पण नको. म्हणलं ब्रेसलेट करू, ती बी नको. मग बसा बोंबलत म्हणलं. माझा असं स्वभाव, आणायचा केक आणि बस झालं. आता मी बी कॅलेंडरमध्ये बघितलं नाही बरं का कधी पंचमी आहे कधी नाही ती.
हो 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 चालते चालते.
मा माझ्या फक्त लक्षात प्रॉब्लेम होतो, सारखे ह्यांच्या मोबाईलची रेंज जाते आणि त्यांच्या मोबाईलवर मी लाईव्ह घेतले. असं झालं, माझ्या मोबाईलवर नाही घेतले मी.
ते भावाचे भाव.
जाऊ दे, मरू द्या. आता झोपायची वेळ झालेलीच आहे आपली. रोजचं उठायचं, सकाळचं आवरायचं. आता मी काय भांडी नाही घासणार आज, लईच कंटाळा आलाय. मग अशीच घासल्यात मी बरं का, स्वयंपाक झाला की लगेचच. पण जेवलेलं आहे तसंच आहे सगळं, कुकर घा आहे आता हे केलेलं आपण मगाशी. मला लई गोड नाही खायची सवय, मला तिखटच लय आवडतं, पण ते गोडच झाले थोडंसं वाईट नाही का. जाऊ दे, असू द्या. माझं लेकरू कसं सायकल खेळतंय बघा. सायकल आणून किती दिवस झालं, ते आताशी खेळते, निवांत खेळतं, त्याचं काय टेन्शन नाही खेळण्याचं. ती मागचं तोडून टाकलं, ती जॉईंट होतं, ती टाकायचं नसतं ती सीटच्या, तिचं होतं ती तसं हाय असं निघलं. त्यांना म्हणलं घेऊन जाव, ती देतेली वॉरंटी के साथ दिया आहे ना. आता काय अजून किती दिवस झाले, एप्रिलमध्ये तर घेतली सायकल, एप्रिल मे जून जुलै, चार महिने झाले, देतील का नाही बसून ती.
मी काय पडत नाही मग.
ती तिच्या ऐकतच नाही तर. हो, सिया एकटीच आहे. हाय ना सिया, एकटीच आहे ना तू?
केलं ना तर सगळं संपेल माया.
तुला कोण पाहिजे? भाऊ पाहिजे ना छोटू?
मग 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 काय प्लॅन आहे?
हम्म. हो, एकटीच आहे मला दीदी.
अथर्वची अॅनिव्हर्सरी आहे. आपल्याला असं काहीतरी करावं लागेल की अथर्वला अंबिकाची आठवण येईल.
सिया एकटीच आहे आमची.
जुन्या जखमेवरची खपली
आजकालच्या जगात एकच बास झालं, दोन दोन तीन तीन चार चार नको बाबा, एकच बरं आहे आपलं मस्तपैकी, टेन्शन नाही काय नाही. त्याला चांगलं शिकवायचं, मोठं करायचं, हाय का ना.
तरी त्याचा काही उपयोग.
आता ह्यांचं तोंड बघा कुठं दिल्लीला गेले,
हम्म. काय
दिल्लीलाच गेले की तोंड
इथंच आहे.
इथंच आहे. झोप लागली आहे, डोल डुलक्या खात्यात मगाच्यापासून.
मी आली आहे.
तुम मी तुम्हाला दाखवणार होती, परत मला ते चिडले असते म्हणून मी नाही दाखवलं. हो का. आणि मलाच म्हणतात रोज वाद घालते, स्वतःच रोज वाद घालतात. आहे का कसं डुलक्या खाते
आले किती वेळ तर तिला फॉर्म भरायचा.
आहे का.
हो, मी बोलले.
आता सोबत.
आता दीदीला काही चारायचं नाही, डाळ भात केलेला होता. जेवण झाले का? हो झाले जेवण आमचे. डे जेवण करूनच बसले आम्ही. आज डाळ भात होता, शाकाहारी जेवण. आज मंगळवार असून शाकाहारी होता, काल पण शाकाहारीच.
अमृता वहिनी गेल्यापासून
बिझी कुठले टीव्ही बघत बसल्या तर थांबा बोला त्यांचे जेव्हा धरावं. दादा बिझी आहेत का?
तुम्हीच विचार करा.
हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय नाही, कंटाळा आला होता त्यामुळे आपलं बसलो शांत.
दादांची झोप जरा लवकर.
आणि दादाचा खूप छान बॉन्ड होता.
कंपनीत दिवसभर उभं राहून काम करावं लागतं.
ते दोघं मिळून
ते बसलेलं आपलं जरा वेळ जेवण झालं की बडीशेपी खाऊन झोप बसलो होतो टी व्ही बघत.
नीट हलतंय चित्र. हम्म, व्यवस्थित धरा.
आता व्यवस्थित कसं
दोघांचे डोळे घासावे.
चित्र फाटतंय.
तुला माहितीये का, असे काही स्पेशल
कंटाळा लय जीव त्यांचं.
लय कंटाळा आला, त्यामुळे जांभळ्या जांभळ्या देत नसते.
किंवा त्यांची अॅनिव्हर्सरी तेव्हा एवढं एन्जॉय करायचं ना.
झालं का सगळ्यांचं जेवण?
काढलं किती का त्याने खाचून कसं झालं इन्फेक्शन.
दोघांची जरी अॅनिव्हर्सरी असली ना तरी वेदा खूप एन्जॉय करे. तिच्यासाठी तो दिवस खूप स्पेशल होता. तुला माहितीये, ते देवळात जायचे, अन्नदान करायचे. पण अंबिका वहिनी गेल्यापासून
आज लवकर झोपायचं आहे
चल लाईट लावून.
तरी.
चार दिवसात त्यांची अॅनिव्हर्सरी आहे.
हां, बोलायचं तुला काय?
नको आता झोप आता.
आम्ही गावात काय गेलो नाही आज, नुसतं दूध आणलं. एका एक छत्री आणली.
दीदीला छत्री
छत्री इतकी सुंदर होती, फॉर्जनची छत्री यायची
छत्री दाखवली का फॉर्जनची?
दाखवली की.
फक्त.
तिची प्रत्येक गोष्ट फॉर्जनचीच आहे म्हणा.
हां दाखव.
तिला लय फॉर्जन आवडते.
हां,
दाखवली ना ती किती?
कशी दाखवली? उघडून बघायचे का?
थांबा की एक मिनिट, माझ्या कानात काहीतरी बुजबुज
काय गेलं कानात?
काय माहित.
रेंज काय सारखी जाते आपले मोबाईल. आपल्याला छत्री दाखवणार आता. पिलीला घेतलेली, तिला स्कूलला लागायची छत्री, त्यामुळे घेतली.
ती दीडशे रुपयाची, एकशे ऐंशी सांगितलं, दीडशेला दिली कशी तरी. कमीच करत नव्हता ती छत्रीवाला.
हां,
बरं आली, थांबा थांबा, तिथे धुवून आले.
हिला फोरजनची छत्री, फोरजनची टोपी.
दिली का?
फोरजनची छत्री, फोरजनची टोपी,
द्या इकडे, इकडे द्या, सोडा. तिची फॉर्जनची छत्री, फॉर्जनचा टिफिन.
फोरजनची छत्री, फोरजनची
हो का, ही फॉर्जन आहे. हो का, हाय का, हो का, ही आहे.
आहे का?
मला धरून दाखवायची थांब.
छान आहे का?
अं, तिची स्कूल. दिद्या टिफिन बॉक्स आण गं इकडं. टिफिन बॉक्स तुझा. अगं ही सॉरी पिशवी आण. शब्द बी आठवना टिफिनची. हो का, डब्बा बी हिचाच आहे फॉर्जन.
नाही खेळत पबजी वगैरे मी, गेम असलं काय खेळत नाही.
कोण म्हणते पबजी?
ते म्हणतात पबजी वगैरे काय मी खेळत
इकडे.
मला घेऊन दाखवायची
नाही,
हो का,
ती.
मला आवडतच नाही.
आहे का,
हं.
दिसते का ती? दीदीची फॉर्जनच आहे का ना बघा, क्यूटच आहे.
हाय,
मला धरून बघायची.
राहू दे, उद्या जातानी.
नाही नाही बाबा, मला आता धरून.
पोरगी अशीच करते बया.
इतकी खूप छ खूप सुंदर आहे
काय
छत्री.
अगं तुझी नाही ती, माझी हाय.
बघा पोरगी कशी बोलती बघा, एवढं मी घेऊन देऊन मलाच बोलती. काय पोरं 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 करायची, पोरं लय उरपाटी असते ती लेकरं. हा,
आता दोघींना पाऊस लागायला लागला आता.
माझी बी छान आहे छत्री, मला बी घेतली की कवाची.
मी नेणार आता ती कंपनी छत्री आता. जाऊ ना घेऊन मीच.
नाही जायचं.
बघा की काय किमती आल्या त्या छत्र्यांना बी बया.
हा.
पहिली साठ किती साठ कसं ऐंशी रुपयाला छत्री काळी असायची, काळी शिवाय नव्हते.
असं मी वाजवणार.
शिट्टी वाजवू नको, इकडे दे, नको संध्याकाळची नाही वाजवायची, जाई ठेवून या डब्यात.
वाजवायचं.
सिया बोलती काय नाही.
हम्म.
नाही नाही, सिया म्हणते माझी छत्री घेऊन जाऊ ना,
हम्म?
माझी फोजन, माझी बी फोजन.
मी नेणार आहे म्हणते.
हम्म.
Ready go,
बघा कापड
हा,
ready go.
छान आहे बरं का ही, तसं म्हणायला गेलं तर.
याला पाण्याची बॉटल पण फोरजांचीच घेतलेली, पण त्याने तोडून टाकली.
छोटीच
पाण्याची बॉटल कुठली होती?
हो, ते असलीच.
ही फोजन.
हो हो, पाण्याची बाटली. टिफिन बी तिचा तसलाच आहे. आता घासून ठेवलाय मी टिफिन तिचा फॉर्जनचाच आहे.
टिफिन बी तसलाच आहे तिचा. सगळं फोरजनच आहे.
तिला लई आवड. हो बाया ती देऊ पिशवी. हो का, अशी घाला गेली इथून तिथून टरा टरा फाटली.
म्हणजे फाटती फाटती ती.
जाऊ द्या, सारखं त्याला खेळते ती. लेव्हेंडर कलर घेणार का तुम्ही ह्यातला?
काय करते सिया?
सिया काय करतेस सांग, बोल की.
काय नाही, सायकल शिकली.
जरा तिकडे ठेवा. चला मग गुड नाईट सर्वांना. सिया इकडे गुड नाईट म्हण चल.
गुड नाईट, शुभरात्री. असेच व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला आवडले असले तर बघत राहा, तुम्हाला नसले आवडले तर मग नका बघू.
अयो किती बोलतय पुढं माझं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, take care, good night.
Good night, शुभरात्री. असेच व्हिडिओ असेच व्हिडिओ बघत राहा.
असेच व्हिडिओ बघत राहा, असेच व्हिडिओ बघत राहा. चला बाय बाय.
Bye bye.
अरे इथलं बटन दाबायच्या आधी इथंच काय झालं?